का का पाहतो का त्याच्या? काय झालंय?
आता त्याला भूक लागली असेल ना?
हं?
त्याची आई गेली का तिथं? हॅलो सरकार, बोला की. संतोष पवार हॅलो. जी ठीक हूँ, आप कैसे हो सरकार? सकाळी या बाजू दिलं का त्याला? आपकी मेहरबानी. ओके ओके. कहाँ चली गई? <laughs> कुछ नहीं है पर हूँ. हॅलो संतोष पवार. अर्जुन दादा हॅलो. निरंजन दादा बोला. शाहू गेमर हॅलो. सरकार शादी हो गई?
जय भीम.
काय टाकलं?
त्याला दूध दिले, दूध भाकरी दिले. ते इकडे बसले त्याच्यामुळेच वरडायला. हॅलो, कहा चले? लाईक सबस्क्राईब करून घ्या की पटपट. मनोज ठ ती प त द द दो. मनोज, तुझ्या आईला विचार रे दाद्या, आईला विचार, नाहीतर लाईव्हला आणतो का काढूनच बघते मी तिला, पूर्ण लाईव्हवर उघड करते. लाईव्हवर येताना विचार करून यायचं, आपल्याला पण आई बहीण आहे त्या. का चौकात ठेवून आलास? विलास सांग. हॅलो ताई नमस्कार. तुमच्या तिकडे थंडी भरपूर थंडी आहे, भरपूर म्हणजे भरपूर. ह्या थंडीच्या तर शुभेच्छा देऊच नका. विलास सावंत स्वागत आहे लाईव्ह मध्ये. भीमशंकर दादा जय भीम. लाईव्हला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. जगदीश दादा सांगा ना काय हो जगदीश काय जगदीश काय प्रश्न? दीपक दादा हॅलो. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. दोनशे सदतीस जण आहेत आपल्या लाईव्हवरती. जय श्रीराम पवन दादा. मामा आमच्या इकडे आभाळ आलं. बरं, आमच्या इकडे नाही. गुड आफ्टरनून नेताजी दादा, कैलास दादा हॅलो, राहुल दादा बोला, ऋषिकेश दादा बोला की. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, स्क्रीनला डबल टॅप करा. करण दादा हॅलो, रावसाहेब पाटील बोला की. लाईव्हला लाईक करा पटपट, चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस नाही इकडं, थंड आहे लय. करण दादा हॅलो. स्क्रीनला डबल टॅप करा. छोटा आहे बरं पवन, बरं भास्कर दादा एक मराठी गाणं म्हणा. विलास दादा हॅलो. जगदीश दादा मोहोळचे मी, मोहोळ सोलापूर मोहोळ. अर्जुन दादा थंड किती आहे? भरपूर आहे थंड. मोहोळचे मी, सोलापूर मोहोळ. भरपूर जण आहेत की लाईव्ह वरती.
झाली बी गलत. पटपट लाईक करा, सबस्क्राईब करा पटपट. भारत में गाना मतलब नहीं. पांडुरंग दादा हॅलो. सुलतान दादा काय काय? मल्लिकार्जुन ताई गंगाधर शिरगरला सांगा नाही मेंढरावरती राहणार. खात्याचा एक जावाई पोलीस आहे, कंडक्टर आहे, याला काय तर सांगा, नाही तर पोलिसांना सांगा. गंगाधर आलाय काय लाईव्हला? कोण गंगाधर आहे? पांडुरंग दादा बोला. सुलतान दादा झोप लग्नाला गेल्या दोघी पण. रोहित दादा हॅलो. रुद्रा नमस्कार. लातूर, हो लातूर माहिती आहे की मला. ओमकार दादा झालं जेवण तुमचं झालं नाही? दीपक दादा ओके. अर्जुन दादा मिस्टर शेतीच करतात. करण दादा काय ताई रेस खूप भारी आहे. काय भारी आहे करण मोरे? रुद्रा नमस्कार. रुद्रा नमस्कार. नमस्कार अमित दादा. इकडं वातावरण सध्या तर शांत आहे, फक्त एवढंच की थंडी भरपूर सुटले. हाय गुड आफ्टरनून चंद्रकांत चंद्रशेखर दादा. रोहित दादा हॅलो. पवन दादा लातूरला या. बरं बरं. खाऊन वरडाले आता. <laughs> हॅलो स्वाती जाधव. आदिनाथ दादा बोला की काय उंदराची उंदराची मोरकी. बरं नरखेड माहिती आहे की अर्जुन तिथले आहेत काय तुम्ही? अर्जुन सरवडे. पांडुरंग दादा हॅलो. अविनाश दादा राम राम. तुम्ही कसे आहात सांगा ना, मला ओळखलं का नाही सांगा ना. राम राम. बोला की अविनाश दादा कुठले आहात तुम्ही? प्रवीण दादा हॅलो. विलास दादा झालं जेवण तुमचं झालं की नाही? असं ओळखता काय येत नाही बरं का नाव. बरं तुमचं सगळीकडे पाहुणच कसं आहे तो. मला वाटतं की कधी कधी इकडं तिकडं तुम्ही राहता की काय. नंदू दादा नाही डॉगी नरखेडला पाहुणे आहे. बरं बरं अर्जुन दादा. स्वाती ताई झालं जेवण तुमचं झालं नाही का ताई? करण मोरे झालं जेवण तुमचं झालं नाही? आसावरी ताई हॅलो. झालं झालं जेवण तुमचं झालं नाही? नेहा ताई हॅलो. उत्तम दादा बोला. निलेश दादा गाव कोणतं? मोहोळ आहे, सोलापूर मोहोळ. स्क्रीनला डबल टॅप करत चला पटपट. हो माझे पण जेवण झालं. ओके स्वाती ताई स्क्रीनला डबल टॅप करून घ्या पटपट. प्रवीण दादाजी राम राम. गंगाधर दादा, जगदीश दादा. ताई ती जी के नावाची आयडिया आहे, घाण कमेंट यायची, सॉरी ताई. जगदीश दादा ते कोण होतं मग? तुम्हीच आहात का जगदीश काळे? <laughs> नंदू दादा नाही डॉगी. प्रवीण दादा झालं जेवण. परमेश्वर दादा हॅलो. अनुपमा ताई हॅलो. नेहा ताई झालं जेवण तुमचं झालं की नाही? विनू दादा बोला. निलेश दादा जय भीम. येता का मुंबईला? अजून मनोज दादा मुंबई नाही बघितलं मी जिंदगीत. बघा बघू केव्हा तरी येईल वेळ माझ्यावर पण मुंबई बघायची. प्रमोद दादा राधे राधे. स्क्रीनला डबल टॅप करत चला, सबस्क्राईब करत चला. राठोड हॅलो.
जय मल्हार पांडुरंग दादा, लहू दादा, जय महाराष्ट्र. हॅलो राठोड दादा, शुभम दादा, सोळा लाईक डन, thank you. Asavari ताई, थंडी आहे का? हो, भरपूर थंडी आहे बघा. बी एस सी सेकंड झालं. गंगाधर दादा, स्क्रीनला डबल टॅप करत चला, भरपूर जण लाईव्हवरती. माझा मित्र, बरं तुमचा मित्र होता काय? आणि त्यांचं कसं जी के होतं तसं तुमचं पण जी के कसं काय येतं सांगा बरं मला. निर्मलाताई नमस्कार. अमित दादा आज खूप खुश आहे, खूप छान वाटले. हो, thank you Amit दादा. परमेश्वर दादा thank you. जी मेरा नाम रोहिणी है. अनुपमा ताई हेलो. रघुवीर राधे राधे. प्रमोद दादा, रोहिणी है मेरा नाम. मोरे दादा जय महाराष्ट्र. विनू हॅलो. मनोज दादा मोहोळ आहे काय? साहिल दादा कसे आहे? एकदम मस्त. कौन सी जगह से? जी महाराष्ट्र सोलापुर से हूँ प्रमोद. अभी एज रॉयल स्टिच हॅलो. निर्मला रमेश दादा हॅलो. गंगाधर दादा मोहोळचे मी. अमित बोला की. अमित अमित चव्हाण का हसतोय हो? चुको घेणार का आईस्क्रीम काय रे? साहिल पटेल परमेश्वर दादा झालं जेवण तुमचं झाले की नाही? लाईक सबस्क्राईब करत चला की हो पटपट. आजकाल काय झालंय काय कळलं नाही मला बी. प्रमोद दादा आपको काय भूल गए थे? नहीं क्या बोले प्रमोद जी? जगदीश काळे ती I D माझी होती. बरं, good afternoon respected madam, thank you Rahul दादा, thank you Niranjan दादा. अमित अमित नाव आहे का? कल्याण दादा हॅलो. तुमचे एज पंचवीस आहे बघ दादा. <laughs> What is happening in Maharashtra? The sacred and holy land and Chhatrapati Shivaji Maharaj and great saints. A poor little girl was uh, raped and uh, murdered in Malegaon. Yes, and uh, what are you and your government? झोपली गव्हर्नमेंट. प्राज्वल संतोष दादा जेवण झालं तुमचं झालं नाही? प्रमोद दादा लाईक कर द्या. Thank you Prajwal is doing. चालू आहे त्याच्यावर प्रोसेस चालू आहे. प्रत्येक जण त्या के म्हणजे जे मालेगावमध्ये घडले त्याच्यावर सगळे रिएक्शन घ्यायला लागले. जरी पोलिसांनी नाही काय केलं तरी माणसं आणि किंवा त्या पोरीचे आईबाप तर कधीच गप्प बसणार नाही. काही ना काही नक्कीच निर्णय होणार आहे. हो झालाय माझा चॅनल मॉनिटाईज. <clears throat> काय कोकरे परमेश्वर दादा तुम्ही ऑनलाईन कधी येता? ऑनलाईनचा टाइमच सांगता येणार कारण एक टाइमच होईनाय. पोरींमुळं पोरी लहान आहेत माझ्या. उषाताई झालं जेवण तुमचं झालं नाही? सुधाकर दादा हॅलो. प्राज्वल महादेव दादा भारत दादा बोला की ब्लॉगर. जय भीम. पांडुरंग दादा बोला. रवी शिंदे Rohini Sirsat आहे. रवी शिंदे शिंदे म्हणाले कांतिबा सोलापूर जिल्हा से हूँ. सोनम <clears throat> hello Sudhakar दादा पैसे मिळतात बघ सुधाकर दादा काय सांगावं तुम्हाला? तुम्हाला ऑनलाईन येऊन काय मिळतं? काय तर काम करा. हे कामच आहे कसं सांगायचं तुम्हाला सुधाकर दादा?
सासाम हॅलो निरंजन दादा, अमित मारुती दादा हॅलो, दिलीप दादा बोला ब्लॉगर जय भीम. काय कधी निर्णय लागणार ह्या मालिका? लागणार, जनता गप बसणार नाही संतोष दादा. जोपर्यंत एक निर्णय येत नाही तोपर्यंत जर जनता गप बसणार नाही, मला तर एवढं वाटतं. आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे ते तर नक्कीच आहे, ते तर असणार, त्याला जी शिक्षा कन्फर्म आहे एवढं नक्की, कारण तिचे त्या पोरीचे आईबाप तर गप बसत नाहीत बघा, बाकी काय का होईना. दिलीप दादा ओके, सोनम क्राफ्टिंग, दिलीप दादा, पांडुरंग दादा, दिलीप दादा, अभि, निरंजन दादा, परमेश्वर दादा, ताई तुमचा स्वभाव खूप छान, thank you परमेश्वर दादा. दिलीप दादा हॅलो, मनोज दादा अहो मॅडम तुमचं गाव मोहोळ आहे, सोलापूर मोहोळ. दिलीप दादा, कृष्णा दादा, जय शिवराय, भारत दादा, ताई मी सुद्धा ब्लॉग बनवते ओके. भारत पाटील बरं, विश्वराज हॅलो, दिलीप दादा बोला, अतुल मेश्रम जय भीम. लाईक सबस्क्राईब करून घ्या की ओ पटपट. प्रतीक दादा क्राफ्टिंग, जय संत सेना महाराज, पैसे मिळतात मिळतात सुधाकर दादा. Shameless Maharashtra government and people also. हो, not not people, only government shameless. Prajwal, only government shameless, not a people. Dilip दादा ओके. शुभम दादा सव्वीस नोव्हेंबरला तिकडे बुद्ध धम्म परिसरला नक्की यायचं. बरं बरं ताई, जय भीम. ओके, नमो बुद्ध. ओके दादा, मस्ती हॅलो. लाईक सबस्क्राईब करून घ्या ब्लॉगवर, मला पण सबस्क्राईब करा. पहिल्या शॉर्ट व्हिडिओवर कमेंट टाका, रिटर्न करते ब्लॉग. प्रतीक दादा बीजेपी फ्लॉ फॉलोअर. दिलीप दादा क्राफ्टिंग बेस्ट कार्टून का. ताई इंग्लिश जमते का? जमते थोडी थोडी. गंगाधर दादा <laughs> how are you? Fine. Virendra दादा, दिलीप दादा, गणेश दादा, जय भीम, नमो बुद्धाय. मधुकर दादा, दिलीप दादा. ताई मुलगी फक्त तीन वर्षाची होती ग. हो ना, भीती वाटायली पोरी बाहेर सोडायची आता सध्या दादा, भीती वाटायला लागली. कोणाचं असं आपलं असं वाटच नाही आता, म्हणजे असं आपलं असं कोणीच वाटत नाही पोरी बाहेर सोडताना सुद्धा. आता असं विचार पडायला लागलेत काय करायचं शाळेत तर पाठवून, ते घरीच बसवलेले बरं, सेफ तर राहतील, आपण त्यांच्यावर चोवीस तास निगराणीत तर ठेवू असं वाटतं काय काय वेळेस. नाही नाही आलेत की हो का, आत्ताच आलेत. रडण्याचा आवाज आला का नाही दादा? गोविंद दादा हॅलो. कुठं रे, कसं आहे? एकदम मस्त. प्रतीक दादा येऊ का? हो का, हे प्रतीक सारखे ना असले दलिंदर लोक आहेत बघा. कुठून आला तू? कुठे गेलता तू लग्नाला? दीदीनं मारलं. चला बाय मग सगळ्यांना. Why not people's processing. चला बाय मग.